नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha Zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आजचा व्हिडिओ काय आहे, आजचा ब्लॉग काय आहे हे तर तुम्हाला समजलंच असेल. तर येस, आजचा व्लॉग, आजचा दिवस माझ्यासाठी खूप जास्त स्पेशल आहे, कारण फायनली हे चार महिन्यानंतर न घरी येत आहेत. आफ्टर फोर मंथ्स हे घरी येत आहेत. एवढ्या दिवसानंतर ना आपले हजबंड घरी येण्याची खुशी काय असते हे एक फौजी वाईफच समजू शकते, किंवा ज्यांचे हजबंड बाहेर जॉबसाठी राहतात, ड्युटीसाठी राहतात, त्याच लेडीज ह्या फिलिंग समजू शकतात, त्याच हा हॅपीनेस फील करू शकतात. मी तर खूप जास्त खुश आहे, फायनली हे घरी येत आहेत. ज्या दिवशी हे ड्युटीला जात असतात, सुट्टीवरून ड्युटीला जात असतात, तो दिवस, तो क्षण, ते टेन्शन, ते दुःख, त्या सगळ्या गोष्टी वेगळ्याच असतात. आणि जेव्हा असं समजतं की ह्या ह्या तारखेला हे सुट्टीला येणार आहेत, सुट्टीला येण्यासाठी हे निघले आहेत, तो क्षण एक वेगळाच असतो. तर आता ते निघलेले आहेत, म्हणजे कालच निघले आहेत, आज ते येतील. यायला त्यांना थोडासा कदाचित उशीर होऊ शकतो, कारण ट्रेन जर वेळेत मिळाली तर येतील वेळेत, आणि जर डिले थोडंसं लेट झालं तर मग थोडंसं यायला उशीरच होणार आहे. आणि काय असतं, घरी येण्याचं एक त्यांना खुशी वेगळी असते, त्यात गाड्या वेळेत मिळत नाहीत ते एक त्यांना टेन्शन असतं, तिकीट कन्फर्म होत नाही ते एक टेन्शन असतं, सगळ्या गोष्टी एक वेगळ्याच असतात त्यांच्यासाठी. आणि आपल्या डोक्यात फक्त हेच असतं की हे घरी येणार आहेत, घरी येणार आहेत, आणि त्यांच्या डोक्यात प्रवास कसा होईल, तिकीट कन्फर्म होईल की नाही, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डोक्यामध्ये असतात. इथे माझ्या भावाचं यांचं कुटी भरण्याचं काम चालू आहे. कुटी बॅगमध्ये भरायची आहे त्यांना. वावरातूनच त्यांनी ही कुटी करून आणली आहे आणि आता इथे बॅग भरतील. भैया वड कागद. उन्हाळ्यामध्ये चाऱ्याचा खूप जास्त प्रॉब्लेम असतो, त्यामुळे मग आत्ता जो हिरवा चारा आहे तो जर मुरघास बनवून त्याचा बॅगमध्ये पॅक करून ठेवला तर पावसाळा येईपर्यंत आरामात हा चारा पुरतो, नाहीतर मग खूप प्रॉब्लेम होतो गायांना. तर फायनली हे घरी आलेले आहेत, सुट्टीला आलेले आहेत. इकडे काय अजून आले नाहीत, आल्यानंतर ना व्हिडिओ पुढे तर तुम्हाला बघायला मिळणारच आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की इकडे कुठे, तर मी आहे माझ्या मम्मीकडे सध्या. तर ते थोड्या वेळाने इकडे पण येणार आहेत. तर आज मी त्यांच्यासाठी छान असं चिकन बनवणार आहे. चिकन मी कशा पद्धतीने बनवते हेही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला तुम्ही रेसिपी पण बघा की मी कशा पद्धतीने बनवते, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
तर आज मी बनवत आहे यांच्यासाठी गावरान कोंबडीचं चिकन. तर त्यासाठी मी इथे चिकन घेतलं आहे. यामध्ये हळद, धने पावडर टाकली आहे, आणखी यामध्ये मीठ टाकते. व्यवस्थित छान असं शिजवून घेते. आणि चिकन करण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते, तर तुम्ही कशा पद्धतीने चिकन शिजवता, कशा पद्धतीने बनवता नक्की कमेंटमध्ये सांगा. आता हळद, धने पावडर आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून घेते. पाणी थोडंसं गरम होण्यासाठी ठेवते आणि मग कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवते. कुकरमध्ये मी सर्वात अगोदर तेल टाकून घेते शिजण्यासाठी. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये मी हे मिक्स केलेलं चिकन टाकून देणार आहे. यामध्ये कोणी कोणी लसूण पण टाकतं, खोबरं लसूण म्हणजे फोडणी वगैरे देऊन शिजण्यासाठी टाकतं, पण मी अशीच प्लेन शिजवणार आहे आणि त्यानंतरनं फोडणी देणार आहे. तर आता कुकरमध्ये मी चिकन टाकलेलं आहे. आता चिकनला म्हणजे मी अगोदर जेव्हा मीठ हळद वगैरे टाकलं होतं, मिठाला जेव्हा पाणी सुटायला लागेल तर त्यानंतरनं मी एका सेपरेट पातेल्यामध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवणार आहे. पाणी व्यवस्थित गरम झालं की तोपर्यंत मिठाला पण पाणी सुटेल. तर ते गरम केलेलं पाणी मी ह्या कुकरमध्ये ह्या चिकनमध्ये ॲड करणार आहे आणि त्यानंतरनं झाकण कुकरचं झाकण लावून शिट्ट्या होण्यासाठी ठेवणार आहे. तर आता बघूयात की किती वेळ लागतो चिकन शिजण्यासाठी. मला पण अंदाज नाही आहे, कारण गावरान चिकन आहे, किती वेळ लागतो आहे, पण मी नंतरनं खोलून बघेल पाच ते सहा शिट्ट्या झाल्यानंतरनं. तर आता याला पाणी सुटल्यानंतरनं मी यामध्ये गरम पाणी ॲड करते आणि त्यानंतरनं झाकण लावून शिजण्यासाठी ठेवते. तर चिकन बनवण्यासाठी मी इथं घेतलेले आहेत कांदे, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर. तर कांदे मी शेगडीवरती भाजलेले आहेत. आता हे कांदे मी शेगडीवरती भाजल्यानंतरनं कढईमध्ये तेलात छान असे परतवणार आहे. त्याचबरोबर खोबरं पण तेलामध्ये चांगलं लाल होऊपर्यंत भाजून देणार आहे आणि लसणाच्या पण हे जे सलपाटे आहेत ते पण व्यवस्थित काढून घेणार आहे. तर लसूण घेत असताना मी लसूण थोडासा जास्त क्वांटिटीमध्ये घेतला आहे की जेणेकरून त्याला टेस्ट आणि फ्लेवर चांगला येईल. तर गावरान लसूण घेतला आहे मी इथं. आणि ही जी कोथिंबीर आहे तर यामध्ये धने पण आहे थोडेसे. तर हे सगळं मी व्यवस्थित भाजून नंतरनं मिक्सरमध्ये वाटणार आहे आणि एवढाच मसाला मी चिकनसाठी वापरणार आहे, बाकी काहीच नाही. मग बाकीचे जे मसाले आहेत ते घरगुती तिखट मसाले वगैरे ते टाकणार आहे.
तर आता हा सर्व मसाला मी व्यवस्थित वाटून घेते मिक्सरमध्ये एकदम बारीक आणि त्यानंतर ना भाजी बनवते. एकदम छान असं चिकन शिजलं आहे आणि चिकनवरती तुम्ही तेलाचं तवंग बघू शकता. हे जे सगळं तेलच आहे चिकनवरती. एक मिनिट, हे बघू शकता हे तेल. हे जे चिकन आहे हे घरच्या गावरान कोंबड्याचं आहे, त्यामुळे एवढं मस्त आहे. आता यामध्ये एवढं तेल सुटलं आहे. आता मी जे बाकीचे मसाले फ्राय करणार आहे भाजी बनवण्यासाठी, तर आता ह्याच तेलामध्ये फ्राय करते. नाहीतर जर एक्स्ट्राचं जास्तीचं जर तेल टाकलं तर ते खाऊ पण वाटणार नाही. त्यामुळे मग आता मी फ्राय पण ह्याच तेलामध्ये बनवणार आहे आणि चिकनचा रस्सा पण ह्याच तेलामध्ये बनवणार आहे. बापरे, केवढं तेल आहे. मी शॉक होते हे तेल बघून. मला अगोदर वाटलं हे पाणीच आहे, पण नंतर ना माझी मम्मी बोलली की नाही हे तेल आहे. नंतर ना असं बघू शकता, हे चमच्याने बघितल्यावर कळतं हे तेल आहे म्हणून. एवढं तेल सुटलं आहे ह्या चिकनला. हे आल्यानंतर ना औक्षण करण्यासाठी मी ताट बनवून घेते, नाहीतर हे यायचे आणि मग मी ताट बनवायचे. तर मी अगोदर औक्षण करण्यासाठी ताट बनवून घेते. फायनली हे घरी आलेले आहेत आणि मी इतकी जास्त खुश आहे की सांगू शकत नाही. पण ह्यावेळेस यांची तब्येत इतकी खराब झाली आहे, इतकी डाऊन झाली आहे की बघून अक्षरशः वाईट वाटतंय. पण काय करणार, ऑप्शन नाही. यांना ड्युट्याच ह्यावेळेस इतक्या होत्या की जेवण पण वेळेला मिळत नव्हतं, त्यामुळे ही अशी परिस्थिती झाली आहे त्यांची. पण असो आहेत आता थोड्या दिवस सुट्टीला, तर घरचं थोडंसं चांगलं खाऊन होईल थोडीशी तब्येत. कृष्णा,
तेव्हा सगळी वळवळ त्याची.
त्याला सगळीकडे बघायचं असं फिरू फिरू. कृष्णा, आत्तू कुठे? आत्तू आत्तू कुठे? कसं बघतोय
वळवायचं बाहेर त्याच्या बापाकडे रपत्यात जातोय. होय, त्याच्या बापाकडे गपच्यात जातोय आपल्यापासून.
हम्म हम्म लावली असं
कृष्णा? काय रे, काय रे?
असं
हा,
वळवळ लई त्याची.
शांत नाही राहतो एका जागेवर असा. इकडून करा त्याला, तिकडच्या बाजूने घ्या.
तिकडं बघतो तो, सगळीकडेच बघतोय.
आहा.
हिरो
कृष्णा,
ए, काय दिसते तुला? काय नाही नाही, गडबड नाही.
त्याची नजर तिकडे, तिथे लय गडबड दिसते ना त्याला.
प्लस
कृष्णा, मामा आहे ना? कोण आहे रे मामा? मोबाईल पाहिजे तुला?
एक मोबाईल आपण घेऊ. मोबाईल आहे.
मला मोबाईल नाही, मोबाईल मोबाईल.
तर जेवण पण बनवून रेडी आहे. मी चिकनचा रस्सा बनवला, मम्मी आणखी फ्राय बनवत आहे. अगोदर आम्ही मी ताटं बनवून घेतले, म्हटलं तोपर्यंत फ्राय पण बनवून होईल. आणि रेसिपी तर अर्धवटच राहिली, म्हणजे रस्सा मी कशा पद्धतीने बनवला हे नंतर मी शूट काय केलं नाही, कारण खूप उशीर झाला होता. तर नंतर ना मी परत रेसिपी नक्की शूट करेल.